प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके यांच्या हस्ते रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश प्राप्त, शालेय साहित्यांचं वाटप. पंढरपूर इथं सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नगरपालिका शाळा क्रमांक नऊ इथं शालेय साहित्य व खाऊ वाटप आणि रमाई आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना पहिला व दुसरा धनादेश नूतन नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके व उपनगराध्यक्ष महादेव धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आला. नगरपालिका शाळा क्रमांक नऊ इथं नगराध्यक्षा प्रणिता भालके यांनी शालेय विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं आहे. आवश्यक शालेय साहित्यांचं वाटप करून खाऊ वाटप क- करण्यात आलं. यावेळी चिमुकल्या मुलांच्या चेहऱ्यावर निरागस हास्य उमटलं. याप्रसंगी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, नगरसेवक लोकेशप्पा यादव, मित्रपरिवार व एन वाय ग्रुप नगरसेवक विनायक देवमारे, उद्योगपती दत्ता यादव, भाऊसाहेब कांबळे, दशरथ यादव, नाथा यादव, सत्यवान यादव, अमर यादव, दिनेश पांढरे, योगेश रणदिवे, अजय जाधव, बापू खिलारे, प्रदीप यादव, लक्ष्मण यादव, अनिल यादव, गौरव ओहाळ, प्रथम यादव, सनी रणदिवे आदी मान्यवर उपस्थित होते. रमाई आवास योजनेचा धनादेश प्राप्त झाल्यानं लाभार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत. नूतन नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके यांच्या हस्ते धनादेश देण्यात आल्यानं उपस्थित लोकांनी त्यांचं ऋण व्यक्त करत आभार मानले. यावेळी दत्तो दं- दत्तोपंत जाधव, खंडू कांबळे, लहू रणदिवे, भास्कर कांबळे, भाईजी यादव, सूरज यादव, बालाजी यादव उपस्थित होते.